Hi friends, kitchen cook lifestyle चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे शेजवान नूडल्स कसे बनवायचं ते बघणार आहोत. आजची आपली रेसिपी चायनीज आहे आणि चायनीज गाडीवर जसे नूडल्स बनले जातात तसेच आपण आज घरी बनवणार आहे. त्याच्यासाठी आता आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. इथे मी कढाई घेतले, कढाई पण मोठी घ्यायची आणि पाणी पण जास्त घ्यायचं, जेणेकरून आपले नूडल्स एकदम मोकळे होणार. जर तुम्ही कढाई मोठी घेतली आणि पाणी जास्त घेतलं ना तर अजिबात चिकट होणार नाही नूडल्स. आणि इथे माझं पाणी गरम झालंय, गरम नाही घ्यायचे आपल्याला, एकदम पाणी ना उकडलं पाहिजे. मग पाणी उकडलंय माझं आणि त्याच्यामध्ये मी नूडल्स टाकले, मी तोडून टाकले, तुम्ही अख्खं टाकलं तरी चालेल. नूडल्सला आता चांगलं हलवून घेते मी, बघा हलवून घेते. आणि नूडल्सला फक्त आपण जास्तीत जास्त पाच मिनटं मोठ्या गॅसवर शिजवणार आहेत. आणि चायनीज पदार्थाला कुठलाही गॅस मोठंच लागतं. आणि आता नूडल्स माझे शिजलेत का नाही चेक करायचे. एक नूडल्स बाहेर काढायचं, ते थंड झाल्यावर त्याला असं ताणून बघायचं तुटतोय का तो. तुटलं ना तर समजायचं नूडल्स तयार आहे. माझे नूडल्स आता चांगले शिजले गेलेत. मी त्याला चाळणीमध्ये काढून घेतले आणि चाळणीत टाकलं ना तर एक वेळा आपण चम म्हणजे हलवून घ्यायचं त्याला. हलवून घेतल्याने काय होतं, ते चिकट वगैरे होत नाही. माझे नूडल्स आता थंड झालेत, त्याला मी एक चम्मच तेल टाकले आणि हाताने चांगलं लावून घेतले सगळ्या नूडल्सला. आणि इथे मी कढाई गरम करायला ठेवली होती, त्याच्यामध्ये दोन पडी तेल टाकलं आणि अद्रक लसूण ठेसून घेतलं होतं आणि गॅस मोठाच ठेवलंय मी. याला परतून घेते आणि याच्यामध्ये आता बारीक कापलेला मीडियम साईजचा कांदा टाकते. याला पण दोन मिनटं परतून घेणार आहे. गॅस अजिबात कमी करायचं नाही, मोठंच ठेवायचं. चायनीज कुठलाही पदार्थ तुम्ही जर बनवला ना तर गॅस मोठाच लागतो त्याला. इथे मी बारीक कापलेला गाजर टाकते, शिमला मिरची टाकते. याच्यामध्ये ना भाजी तुम्ही कुठलीही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार, जे तुम्हाला आवडत असेल ना ते तुम्ही टाकू शकतात. आणि आता मी ते गोबी टाकली आणि सगळ्या भाज्यांना ना स्वच्छ धुवून घेतले मी दोन ते तीन वेळा आणि चवीनुसार मीठ टाकले आणि नूडल्स मसाला टाकले एक चम्मच, मिक्स करून घेते. सोया सॉस टाकले एक चम्मच, एक चम्मच केचप टाकले आणि एक चम्मच शेजवान चटणी. शेजवान नूडल्स म्हटल्यावर शेजवान चटणी तर टाकलीच पाहिजे आणि मला तर लय आवडते शेजवान चटणी. इथे मी नूडल्स आता टाकून घेते. गॅस आपल्याला कमी नाही करायचे. आता मिक्स करून घेते मी, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं नूडल्सला. आणि मी तुम्हाला काही टिप्स देणार होती, तर टिप्स हे आहे की तुम्ही कढाई मोठी घ्या आणि जास्त पाणी ठेवा आणि कढाई किंवा टोप जे काय असेल ना ते मोठं घ्या, कारण त्याच्यामध्ये ना नूडल्स आपले खेळले पाहिजे, असं चिटकून बसले नाही तसं नाही, आपल्याला मोठं घ्यायचे जेणेकरून ते तिथे नाचले तरी चालेल आपल्याला. आता आपले नूडल्स तयार झालेत, बघू शकतात तुम्ही किती मोकळे झालेत आणि परफेक्ट चायनीज गाडीवर भेटतात ना तसेच नूडल्सचं टेस्टसुद्धा तसंच होतं आणि मोकळेसुद्धा तसेच झालेले. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की आपलं शेजवान नूडल्स कसे झाले होते. आणि जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओला. बाय.